नमस्कार. आज खरंच सांगताना खूप आनंद होतोय की आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये प्रथमच असा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून एक खाद्य महोत्सव आपण भरवला. त्याचं उद्घाटन आज नुकतंच आपण सकाळी केलं आणि त्यानंतर या खाद्य महोत्सवाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. खाद्य महोत्सव खरं आपण जागतिक महिला दिनानिमित्त जेणेकरून महिलांना स्वतः आर्थिक सक्षम कसं होता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण भरवला होता की ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिक सक्षम, आर्थिक साक्षर होण्याच्या संधी मिळाव्यात. त्याचबरोबर आपण ए टी एम व्हॅनचं इथं उद्घाटन केलं की जेणेकरून मोबाईल जे म्हणतो आपण की काही ठिकाणी ए टी एम नसतात किंवा आपण एखाद्या जत्रेच्या ठिकाणी गेलो किंवा एखादा मोठा कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी ए टी एम असणं कधी कधी शक्य नसतं. मग अशा वेळेस आपल्या मोबाईल व्हॅन तिथे जातात आणि त्या आम्हाला आधी थोडंसं माहिती असल्यामुळे त्या पटकन ऑर्गनाईज होतात. तर तशा मोबाईल व्हॅनचं आज आपण इथं उद्घाटन केलं. बचत गटांचं आपण जेव्हा उद्घाटन केलं त्यावेळेस प्रामुख्याने सांगायचं की आपल्या ग्रामीण भागात उत्पादित केलेल्या वस्तू, मग अगदी त्या बिबड्या असतील, मिरगुंड्या असतील किंवा पापड्या असतील किंवा खाद्यपदार्थांमध्ये शेंगोळी असेल किंवा मासवडी असतील, अशा अनेक पदार्थ या महिलांनी स्वतः केलेले आहेत. काही ठिकाणी नॉनव्हेजचे स्टॉल्स आहेत जे अगदी पाट्यावरती वाटलेल्या मसाल्यांपासून केलेले आहेत. आणि जे महिला जेव्हा आपल्या पदार्थामध्ये प्रेम टाकते, प्रेमाने करते, तेव्हा तो पदार्थ खरंच सुंदर होतो हे अनुभवायला मिळालं. कारण इथं काउंटरच्या मागं असलेल्या प्रत्येक महिलेने अगदी स्वतः बनवलेलं, अगदी त्याच्यामध्ये स्वतःचं कुकिंग करताना प्रेम व्यक्त केलेलं आहे त्या आपल्याविषयी किंवा खाण्याविषयी. त्यामुळे प्रत्येक पदार्थ हा खूप सुंदर आहे, चविष्ट आहे. त्यामुळे माझी सगळ्यांनी विनंती आहे की सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी या प्रत्येक स्टॉलला व्हिजिट द्यावी आणि इथं असलेल्या खाद्य महोत्सवाला प्रतिसाद भरभरून द्यावा.
किती वाजेपर्यंत हे स्टॉल चालू राहणार आहे?
हे स्टॉल जे आहेत हे संध्याकाळी आपले दहा ते अकरा वाजेपर्यंत चालू राहतील.
त्यामुळं सगळ्यांनी न- दिवसभरामध्ये येऊन या स्टॉलचा आस्वाद घ्यावा. त्याचबरोबर आज संध्याकाळी अ, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून कर्तृत्ववान महिलांना तेजस्विनी पुरस्कार आपण देणार आहोत. तो पुरस्कार देण्याचा कार्यक्रम सायंकाळी अ, पाच वाजता चालू होईल आणि एक साधारण अगदी अ, मोजक्या टायमिंगमध्ये आपण तो कार्यक्रम करणार आहोत, कारण अ, दहा वाजता आपल्याला हा, अ, कार्यक्रम बंद करायचा असल्यामुळे अ, गौतमी पाटीलचा जो कार्यक्रम आहे तो लगेचच चालू होईल. तर माझ्या ग्रामीण भागातल्या काही महिलांना पासेस मिळाले नाहीत असं बऱ्याच वेळा फोन आलेत, तर त्या महिलांसाठी प्रामुख्याने आपण इथे स्टेजच्या जवळ किंवा एंट्रीला थोडेसे पासेस ठेवलेले आहेत की जेणेकरून जर तुम्ही इलेवन्थ आवरला आल्या, कारण दुर्गम भागात, ग्रामीण भागात सगळ्याच पासेस पोचणं शक्य झालं नाही, तर अशासाठी आपण थोडेसे पासेस ठेवलेले आहेत. तर फक्त एवढीच विनंती आहे की गर्दी होणार आहे, त्यामुळं सगळ्या महिलांनी थोडंसं लवकर यावं आणि ज्यांना पासेस नाही त्यांनी प्रामुख्याने पाचपर्यंत यावं, जेणेकरून इथं ऑन the spot त्यांना पासेस देऊन एंट्री देण्यात येईल आणि या कार्यक्रमाचं नियोजन होईल. तुम्ही महिलांनी जो मला या कार्यक्रमासाठी प्रतिसाद दिलेला आहे, भरभरून तुमचं प्रेम जे दाखवलं आहे, त्याबद्दल मी सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या वतीने तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार करते आणि असंच तुम्ही पाठीशी राहा आणि सह्याद्री महिला प्रतिष्ठान आपल्या सगळ्यांच्या एकत्रितपणामुळेच मोठं होईल अशी आशा व्यक्त करते आणि थांबते.